रामकृष्ण हरी. पंढरीच्या विठोबाच्या आर्त ओढीने मार्गस्थ वारकरी तू लहान मी मोठा असा भेदाभेद न करता अगदी मनसोक्त आनंद घेत कार्यमग्न असतो. मग शाळेतील ज्ञान वारकरीही मागे कसा राहील? ज्ञानदानाचे कार्य करणारा वारकरीही कसा विठ्ठल भक्तीत रममाण होतो हे आज आपण पाहूयात. वयालाही मागे सारत जो विठ्ठल भक्तीत आर्त आनंदात रममाण होतो तोच खरा विठ्ठल भक्त आणि तीच खरी आषाढी एकादशी. सुखाला आला या हो आनंदाचा पूर, आनंदाचा पूर. आज आनंदाचा उत्साहाचा अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत असणाऱ्या विठुरायाच्या भेटीचा दिवस. सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. रामकृष्ण हरी.